तुमच्या विश्वासाचा आवाज ऑनलाईन धाराशिव न्यूज.
मी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा उपचार घेतलेला नाही. आज माझी तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली असून मी उद्यापासून पाणी पण घेणार नाही. तसेच पाणीसुद्धा घेणार तर नाही, पण उद्यापासून मला म्हणजे कुठल्याही प्रकारचं बोलता बोलता सुद्धा येत नाही सध्याच्या घडीला, पण थोडं बोलत आहे. उद्यापासून जोपर्यंत अतिक्रमणाला जेसीबी लागत नाही तोपर्यंत कुठलाही उपचार पाणी काही सुद्धा घेणार नाही. मग मेलो तरी हरकत नाही. सर्वांना प्रथम जय शिवराय. चिंचोली माळी येथील अतिक्रमणाविषयी मी गेले 15 एप्रिलपासून मी प्रयत्न करीत आहे अतिक्रमण हटविण्यात यावे म्हणून, तरी आणखीसुद्धा शासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही किंवा अतिक्रमण हटविण्यासाठी ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. तसेच 15 एप्रिलला पहिलं निवेदन दिलं, त्यानंतर 26 एप्रिलला आमरण उपोषणाचा इशारा दिला, त्यानंतर नोटीस देण्यात आल्यावर नंतर 27 मे आमरण उपोषणाचा निर्णय मी घेतला. त्यानंतर काही अतिक्रमणधारकांनी मला जाणीवपूर्वक मद्यधुंद हे करून गुंगीचे औषध देऊन मला मद्यधुंद अवस्थेत एका स्वातंत्र्य सैनिकाच्या समाधीवर नेऊन बसविले व तिथले व्हिडिओ काढले व तसेच जे जे अतिक्रमणधारक होते ते सुद्धा त्या दिवशी मद्यधुंद अवस्थेत होते व त्यांनी व्हिडिओ काढून माझी नाहरकत बदनाम केली आहे. तरी पोलीस प्रशासनाने व सायबर क्राईमने तात्काळ त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे अशी एक माझी मागणी आहे. तसेच जोपर्यंत अतिक्रमण हटविण्यात येत नाही, चिंचोली माळी ते चिंचोली माळी नागबेट वस्ती ते श्री संत नामदेव महाराज परिसर व तसेच बाजारस्थळ येथील अतिक्रमण हटविण्यात येत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणाचा लढा सोडणार नाही किंवा आमरण उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत JCB अतिक्रमण हटवण्यासाठी येत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. असा मी पूर्णपणे मी मेलो तरी हरकत नाही, पण आमरण उपोषण सोडणार नाही. तसेच मी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा उपचार घेतलेला नाही. आज माझी तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली असून मी उद्यापासून पाणी पण घेणार नाही. तसेच पाणीसुद्धा घेणार तर नाही, पण उद्यापासून मला म्हणजे कुठल्याही प्रकारचं बोलता बोलता सुद्धा येत नाही सध्याच्या घडीला, पण थोडं बोलत आहे. तरी उद्यापासून जोपर्यंत अतिक्रमणाला जेसीबी लागत नाही तोपर्यंत कुठलाही उपचार पाणी काही सुद्धा घेणार नाही. मग मेलो तरी हरकत नाही.